नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयामध्ये आमचा पण सिंहाचा वाटा, इति पालकमंत्री उदय सामंत. गोळप येथील मुकुल माधव विद्यालय इथे सुरू करण्यात आलं सीईटी सेंटर. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना मिळणार फायदा, प्राचार्य नवीन बिजलानी यांनी व्यक्त केला विश्वास. आणि महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार चोवीस स्पर्धेचं दिमाखात उद्घाटन. रत्नागिरीत मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात आलं थेट प्रक्षेपण. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयामध्ये आमचाही सिंहाचा वाटा आहे. तसंच माझ्या कोणत्याही वक्तव्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडणार नाही याची मी दक्षता घेईन. तसंच राणे कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे झालेले गैरसमज दूर करेन असा विश्वास उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
त्याच्यामुळे माझा मतदारसंघ आणि त्याची मागणी जरी भाजपनं केलेली असली तरी त्याच्यावर मला कुठेही कमेंट करायची नाही, त्या वादामध्ये मला पडायचं नाही. राणे साहेबांच्या विजयामध्ये नक्की शिवसैनिकांचा वाटा होता. जर काय गैरसमज असतील तर आम्ही ते बसून दूर करू. कारण ज्यांनी माझ्यावर टीका केली की ज्यांनी माझा मतदारसंघ मागितलाय, हे काय उबाठाचे पदाधिकारी नाही आहेत किंवा उबाठाचे नेते नाही आहेत, ते आमच्यातलेच आहेत. त्याच्यामुळे नक्की आम्ही गैरसमज दूर करू. आमच्यामुळं महाविकास आघाडीच्या कुठच्याही घटक पक्षाला फायदा होईल अशा पद्धतीची भूमिका माझ्याकडनं घेतली जाणार नाही. त्याच्यामुळे समोरचा कोणतरी बोललाय म्हणून माझ्याकडनं आपण देखील टीकेची अपेक्षा करू नये. ते बोललेत म्हणून मी तुम्हाला काहीतरी ब्रेकिंग देईन अशा पद्धतीची देखील अपेक्षा माझ्याकडनं करू नये. शेवटी आमचं हे घरातलं भांडण आहे, महायुतीतलं भांडण आहे, त्याच्यामुळे ते कसं थांबवायचं, कसं पुढं न्यायचं की न्यायचं नाही याची परप काय ती परिपक्वता माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. आणि स्वाभाविक आहे, जर गैरसमज झाला असेल तर त्याच्यातनं काही वक्तव्य होतात, त्याच्याकडे देखील मला खिलाडू वृत्तीनं बघायचं आहे. कारण आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना माझ्या एखाद्या वक्तव्यामुळं महायुतीमध्ये कुठे मिठाचा खडा पडेल अशा पद्धतीचं वक्तव्य मला करायचं नाही. आणि म्हणून राणे साहेबांना मी स्वतः भेटेन. ते शेवटी सिनियर आहेत, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की फार काळ ही कटुता राहील असं मला वाटत नाही आणि जे काही गैरसमज आहेत ते आम्ही बसून दूर करू.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी नारायण राणे यांचं मनापासून काम केलं आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी नक्कीच महायुतीमध्ये गैरसमज झालेले आहेत. तसंच माजी खासदार निलेश राणे आणि आमदार नितेश राणे यांनी प्रेस घेऊन जी भावना व्यक्त केली आहे त्याबद्दल मी आज जास्त काही बोलणार नाही, तर मी सर्व काही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भेटून सांगितलं आहे, त्यामुळे दोघांचेही गैरसमज दूर होतील. कारण आम्हाला भविष्यात महायुती म्हणून एकत्र लढायचं आहे, असं पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्यानं, प्रत्येक शिवसेनेच्या कार्यकर्त्यानं, प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यानं आपापल्या परीनं महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत केलेली आहे. त्याच्यामुळे माझी नेते मंडळींना एवढीच विनंती आहे महायुतीतल्या की आपल्या बोलण्यामुळं, आपल्या वक्तव्यामुळं तिघांची जी अतिशय चांगली संघटनात्मक युती झालेली आहे त्याच्यामध्ये कुठं वेडंवाकडं होईल अशा पद्धतीचं कोणी बोलू नये. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की माझ्या दृष्टीनं निलेशजींनी केलेलं ट्विट असेल किंवा नितेशजींनी घेतलेली पत्रकार परिषद असेल याच्या संदर्भातला माझा विषय, कारण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ते बोलल्यानंतर तुमचं म्हणणं काय आहे, ते बोलल्यानंतर तुमचं म्हणणं काय आहे, हा विषय माझ्यासाठी संपलेला आहे. राणे साहेबांना सोबत घेऊन केंद्रामध्ये कोकणचा विकास करणं हे आमचं ध्येय आहे. राणे साहेबांना कोकणचा अभ्यास आहे. राणे साहेबासाठी साहेबांसाठी मी स्वतः वाडी वस्त्यांवर फिरलेलो आहे. त्याच्यामुळं ज्या काही विकासात्मक त्रुटी शिल्लक आहेत कोकणातल्या त्या राणे साहेबांच्या माध्यमातून आम्ही दूर करू. निलेशजी नितेशजींना साथीला घेऊ. त्याच्यामुळं कोणाला जर वाटत असेल की कालच्या ट्विटमुळं आमच्यामध्ये फार मोठा वादंग निर्माण होईल आणि आम्ही भांडू आणि आम्ही काहीतरी वेगळं, महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की जो गैरसमज पसरवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली त्याच्यामुळं त्यांना ही मतांची सूज आली. जे सांगतायत की आमच्या एवढ्या जागा निवडून आल्या, तेवढ्या जागा निवडून आल्या, तेवढ्या जागा निवडून आल्या, त्यातली ही जर मतं मायनस केली तर प्रत्येक जागा दीड ते पावणे दोन लाख मतांना ते हरलेले आहेत. आणि आता एकदा निकाल लागल्यानंतर लोकशाहीवर विश्वास ठेवला पाहिजे. आम्ही आता ईव्ही ईव्हीएमवर काही शंका काढत नाही. पूर्वी ते काढत होते, आता ते काढत नाहीत. त्याच्यामुळे हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल की रिझल्ट ज्यावेळी महाविकास आघाडीच्या वतीनं लागतो त्यावेळी ईव्हीएम चांगली असते आणि वायकर ज्यावेळी परा जिंकले आणि बाकीचे पराभूत झाले तेव्हा तिथं यंत्रणेवर त्यांनी टीका केली.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मुस्लिम आणि दलित समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम केलं आणि त्यामध्ये ते यशस्वीही झाले आणि त्याचाच परिणाम आमच्या उमेदवारावर झाला असं स्पष्ट मत पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
मी काल ज्यावेळी मुस्लिम बांधवांना विचारलं की नक्की हे काय झालं, कारण माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा जे काय सांगितलं जातं की माझ्या मतदारसंघामध्ये मतदान मागे आलं, मतदान मागे आलं, माझ्याकडे सत्तावीस हजार तीनशे एक मतदान हे मुस्लिम बांधवांनी केलं आणि त्याच्यापैकी फक्त तेराशे एक मतं ही आम्हाला पडली. हीच परिस्थिती रायगडमध्ये आहे, हीच परिस्थिती ठाण्यामध्ये आहे, हीच परिस्थिती विदर्भामध्ये आहे. त्याच्यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये जो काही गैरसमज पसरवला गेला तो दूर करण्यामध्ये आम्ही अयशस्वी ठरलो. जो कायदा आलेला आहे त्याच्यामुळं कदाचित मुस्लिम बांधवांना देश सोडावा लागेल अशा पद्धतीचा घाणेरडा प्रचार हा त्या ठिकाणी केला गेलेला होता. परंतु ज्या मुस्लिम बांधवांच्या जीवावर हे लोक इतक्या मतापर्यंत पोचले, आजपर्यंत त्या मुस्लिम बांधवांचं यांनी नाव देखील घेतलं नाही, दलित बांधवांचं नाव देखील घेतलं नाही. ते सांगतायत की आम्ही फिरलो, आम्ही मोदी साहेबांच्या विरोधात फिरलो, आम्ही अशी भाषणं केली, आम्ही तशी भाषणं केली, म्हणूनच इथपर्यंत पोहोचू शकलो. हे आपलं दुर्दैव आहे. आणि मी एका मुलाखतीमध्ये देखील सांगितलेलं होतं, गरजेपुरतं कोणाला कसं वापरून घ्यायचं हे चांगलं महाविकास आघाडीला माहिती आहे. आता कोणाच्याही तोंडातनं असा ब्र येत नाही की मुस्लिम बांधवांनी आम्हाला मतदान केलं.
किंवा संविधानाबद्दलचा गैरसमज पसरवून दलित बांधवांनी आम्हाला मतदान केलं ह्याचा शब्द प्रयोग देखील त्यांच्याकडनं होत नाही. याचा अर्थ ते किती लोकांना वापरून सोडून देणार आहेत याची प्रचिती देखील अठ्ठेचाळीस तासातच मुस्लिम बांधवांना आलेली आहे, हेच मला काल मुस्लिम बांधव सांगत होते.
रत्नागिरी येथील मुकुल माधव ज्युनियर कॉलेज इथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या सीईटी केंद्राचं उद्घाटन याच विद्यालयाची दहावीच्या परीक्षेमध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी शताक्षी मयेकर हिच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी फिनोलेक्स कंपनीचे director technical Somaiya Chakravarti, factory manager Sagar Chivate, advocate Ruchi Mahajani, Finolex कॉलेजचे प्राचार्य कौशल प्रसाद आदी उपस्थित होते. या सीईटी केंद्राचा फायदा पावस पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांना होणार असल्याचं प्राचार्य नवीन बिजलानी यांनी सांगितलं.
I also feel very proud to inform everyone that we have inaugurated the first floor of our junior college building. ये जो फर्स्ट फ्लोर है जूनियर कॉलेज बिल्डिंग का, इसमें हमारे सी ई टी कंपटीशन एग्जाम्स के लिए जो बच्चे परफॉर्म करना चाहते हैं, जो अपीयर करना चाहते हैं, उनके लिए एक अलग सेक्शन खोला गया है. उसका आज इनॉग्रेशन है, आज मतलब थर्ड जून दो हज़ार चौबीस को. तो हम सबको इनवाइट करना चाहेंगे, जो भी इंटरेस्टेड है, भले वो हमारे कॉलेज में पढ़ते हो या नहीं पढ़ते, उन सब के लिए ये सी ई टी सेंटर यहाँ पे इनॉग्रेट किया गया. जिन बच्चों को रत्नागिरी जाने में कठिनाई है और जो इस एरिया में गोलब के आसपास रहते हैं, उनके लिए ये एक बहुत ही सुनहरा मौका है.
महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार चोवीस या स्पर्धेला दिमाखात सुरुवात झाली आहे. या स्पर्धेच्या सलामी सामन्याचं थेट प्रक्षेपण रत्नागिरी येथील नाईक हॉलमध्ये मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात आलं.
Vijay Shandar, that with strong determination and uh, glory in our victory. We are looking forward to the second edition of the Maharashtra Premier League, and uh, what a wonderful presence that we have today in the traditional Maharashtrian pattern, the, the Dhol Tasha as player, जिस तरह से players आए थे, जिस तैयारी से वो आए थे, और इस बार जैसे अभी निखिल चोपड़ा कह रहे थे, bigger, better, and I think the teams are looking even more stronger. एक ऑक्शन भी हुआ था, कुछ प्लेयर्स रिटेन हुए, कुछ नए प्लेयर्स आए हैं, and I think the players are really ready with their performance, with their preparation. और आज हमने चार पांच प्लेयर्स के इंटरव्यू के बारे में सुना, मनोज यादव को सुना, अंकित बावड़े को सुना, कुणाल थोरात को सुना, धीरज And that is what we are going to have over the next three weeks. Absolute fireworks with the bat and the ball as well. Here at the second season of the Maharashtra performing, we just had the national anthem in presence of the team owners and the players who are going to play the first match. इस साल भी इस पिच पर, और ये जो सारी चार पांच पिचेस जो हमें दिख रहे हैं, कमेंट्री बॉक्स में हम अभी देख कर आए थे, चल जाएगी कि बड़े बड़े रन्स यहाँ पर होने वाले हैं और ये जब रन्स होते हैं।
या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण रत्नागिरी क्रिकेट असोसिएशनतर्फे करण्यात आलं होतं. यावेळी आर के डिजिटल केबल नेटवर्कचे संचालक रजाक काझी, ज्येष्ठ नगरसेवक राजन शेटे, उद्योजक विजय खेडेकर, बिपिन बंदरकर, सौरभ मलुष्टे, अमोल डोंगरे, सलीम पेटकर आदी उपस्थित होते.
दोन जून ते बावीस जून दोन हजार चोवीस दरम्यान ही स्पर्धा होत असून या स्पर्धेचा सलामी सामना एम सी ए इंटरनॅशनल स्टेडियमवर गतविजेत्या रत्नागिरी जेंट्स आणि उपविजेत्या संघ कोल्हापूर टस्कर यांच्यात झाला.
रन बचा रहे हैं, डॉट बॉल आ रहे हैं, तो टी ट्वेंटी फॉर्मेट में हमें बड़ा शॉट मारने की कोशिश यहाँ पर थे उसको बैट के ऊपर स्विंग किया और मिस भी नहीं किया और अच्छा शुरुआत जो यहाँ की। पिच रिपोर्ट में हमने सुना था नरेंद्र सिंह। So let's begin. Game one, first match, season two of the Maharashtra Premier League. First ball coming up. Down the leg side, and the first runs on the board for the defending champions, Ratnagiri Gents, in the form of a leg bye. और कैप्टन
ही स्पर्धा पाहण्यासाठी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या आंतरराष्ट्रीय मैदानावर पुणेकरांनी प्रचंड गर्दी केलेली दिसली. मात्र रत्नागिरीत आयोजित या थेट प्रक्षेपणावर रत्नागिरीच्या क्रीडाप्रेमींनी पाठ फिरवल्याचं चित्र दिसलं.
स्पेक्टेटर्स आज इतनी बड़ी तादाद में आए हैं, कल फिर हम देखेंगे और यही क्या होता है और इन्हीं में से हम देखेंगे पहले गेंदबाजी करने का उनका फैसला और पिच रिपोर्ट में हमने सुना था नरेंद्र सिंह। So let's begin. Game one, first match, season two of the Maharashtra Premier League. First ball coming up.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या विजयामध्ये आमचा पण सिंहाचा वाटा, इति पालकमंत्री उदय सामंत. गोळप येथील मुकुल माधव विद्यालय इथे सुरू करण्यात आलं सीईटी सेंटर. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना मिळणार फायदा, प्राचार्य नवीन बिजलानी यांनी व्यक्त केला विश्वास.
आणि महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार चोवीस स्पर्धेचं दिमाखात उद्घाटन. रत्नागिरीत मोठ्या स्क्रीनवर दाखवण्यात आलं थेट प्रक्षेपण. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.